नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. बसस्थानकात बांधण्यात येणाऱ्या संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्या. धुळ्यात आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी केला चक्काजाम आंदोलन. धुळे शहरातील बसस्थानकाचे नूतनीकरण व संकुल बांधण्यात येणार आहे. त्या संकुलास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे. त्याचप्रमाणे बसस्थानकाचे प्रवेशद्वार हे आहे तेथेच ठेवावे, ते बदलू नये अशी मागणी आज समस्त आंबेडकरी पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. त्या मागणीसाठी पक्ष संघटनेच्या वतीने धुळे शहरातील शिवतीर्थ चौक परिसरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. दरम्यान या मागणीसंदर्भात विभाग नियंत्रण राज्य परिवहन विभाग धुळे यांच्याकडे पत्रव्यवहार देखील करण्यात आलेला होता. मात्र विभाग नियंत्रण यांच्यातर्फे कुठल्याही प्रकारची आम्हाला माहिती न मिळाल्याने आज हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले असल्याची माहिती आंदोलनकर्ते आनंद लोंढे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. त्याचप्रमाणे आजच्या या चक्काजाम आंदोलनात पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारतातल्या कामगारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं आहे हे कुणाला सांगायची गरज नाही आहे. आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून किरण गायकवाड, संतोष दादा जाधव, समाधान बैसाने आणि सर्व जमलेल्या महिला भगिनी वगैरे आम्ही पाठपुरावा करत आहोत की धुळे शहर बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे. दुसरी म्हणजे यांनी एक असा जातीवादी घट घातलेला आहे की जे स्थला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूने, मध्यवर्ती पुतळ्याच्या बाजूने बस स्थानकाचे जे प्रवेशद्वार आहे ते स्थलांतरित करून ते इकडच्या बाजूला घेऊन येत आहेत. म्हणजे तो रस्ता पूर्ण अंधारात टाकायचा. कारण विचारताना त्यांनी सांगितलं की माननीय न्यायालयाने सांगितलं आहे की इकडून गाड्या जाऊ द्यायच्या नाही बस स्थानकाच्या, आणि आमच्या दीड किलोमीटरचा येऊन जाऊन म्हणजे महिन्याचं आमचं एक दीड कोटीचं नुकसान होतं. आम्ही जेव्हा माहिती काढली तर फक्त तीन ते चार तासच त्यांना मनाव केलेला आहे. कोर्टाचा जो टायमिंग असतो म्हणजे तिथले अधिकारी एकदम धुळपेट करतायत. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून आज ठरवलं समाज बांधवांनी की आज या ठिकाणी सर्व समाज समावेशक युवकांनी मिळून इथे रस्ता रोको करायचा, चक्काजाम आंदोलन करायचा. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा जरी प्रशासनाला जाग येत नसेल तर सहा सात जून नंतर आम्ही आमरण उपोषणाला मोठ्या संख्येने बसणार आहोत. होणाऱ्या नुकसानीस संबंधित विभागाचे सर्व कर्मचारी जबाबदार राहतील. त्याच्यानंतर धुळे शहरातलं जे काही मध्यवर्ती बस स्थानकाजवळचं आपलं पूर्णकृती पुतळ्याचं बाबासाहेबांचं स्मारक आहे, जवळपास सात महिन्यापासून त्या स्मारकाला नूतनीकरणासाठी आणि नागरिकांच्या सुविधांसाठी जवळपास आम्ही एक कोटीची निधी मागतोय, त्याला सुद्धा संबंधित प्रशासनाकडून नेहमी टाळाटाळ केली जाते, तर ती पण आमची मागणी पूर्ण व्हायला पाहिजे. अशा विविध आमच्या मागण्या आहेत.